उरणमधील महावितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे गुरुवार दिनांक 23 मे रोजी विद्युतवाहक तार पडून विंधणे ग्रामपंचायत हद्दीतील शेतकरी लहू भोईर यांच्या दुभत्या म्हशीचा शॉक लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या संदर्भात महावितरण कंपनीवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र तरीही उरणच्या महावितरणाला जाग आली नसल्याचं उरणकर बोलतायत. द्रोणागिरी रोड येथील सेक्टर 12 मध्ये विद्युतवाहक केबल, विद्युत उपकरणे ही चक्क गटारात बसवण्याचे काम उरण महावितरणाच्या उपअभियंत्यांनी केलंय. पावसाळ्यात या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे मोठी दुर्दैवी घटना घडून रहिवाशांच्या जीवितास मोठा धोका उद्भवू शकतो. असं झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न उरणकरांकडून विचारला जातोय. दरम्यान विद्युतवाहक उपकरणे गटारात बसवण्याचं काम महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी केलंय. रहिवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून विद्युतवाहक केबल आणि उपकरणं इतर सुरक्षित ठिकाणी तात्काळ हलवण्यात यावी, अशी मागणी ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख दीपक भोईर यांनी केली आहे. lokshakti लाईव्हसाठी आनंद नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.